रोहित पवार विधिमंडळाच्या बाहेर येतात, कॅमेऱ्याला तोंड देतात, दोन तीन प्रश्नांना उत्तरं दिली की एक नाव घेतात, ते म्हणजे वाल्मिक कराड. सलग तिसऱ्या दिवशी रोहित पवारांनी हे नाव घेतलंय. धनंजय मुंडेंना घेरण्याचा प्रयत्नांची त्यांनी हॅट्रिक केली आहे. अशात सर्व कॅमेरे वळाले ते म्हणजे कराडांकडे. वाल्मिक कराडांची राजकीय पार्श्वभूमी, त्यांचे धनंजय मुंडेंसोबतचे संबंध याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण काल केला होता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आज मुद्दा थोडा वेगळा आहे. कराडांच्या आडून रोहित पवार परळीत डोकावतायत. परळी आणि बीडला रोहित पवार बदनाम करतायत अशा चर्चा स्थानिक स्तरावर रंगल्यात. परळीच्या राजकारणात रोहित पवार इतकं लक्ष का घालतायत? कराडांच्या आडून धनुभाऊंना आणि धनुभाऊंवरून अजित पवारांना घेरण्याचा रोहित पवारांचा डाव आहे का, हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याबद्दलच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड राज्यात सर्वाधिक राजकारण कुठं चघळलं जात असेल तर ते बीड जिल्ह्यात. यामुळं इथं सर्वाधिक वृत्तपत्रही आहेत. बीडमध्ये काहीही घडलं तर राज्यभर त्याची बातमी होते. काही दिवसांपूर्वी बीडच्या परळीत एक खून झाला. संशयाच्या सुया फिरू लागल्या. स्थानिक राजकारणातून हा खून झाला की इतर काही कारणं होती हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र रोहित पवारांनी यात हस्तक्षेप केला. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पत्रकारांच्या गराड्यात रोहित पवार आले. नीट घोटाळा, दूध दर, MIDC वगैरे मुद्दे होते. अशात त्यांनी उचलून धरलंय ते परळीतील खून प्रकरण. परळीत गुंडाराज आहे, ही गुंडगिरी वाल्मिक कराड चालवतात. धनंजय मुंडेंचा अभय असल्याने परळीत गुन्हेगारी फोफावते असे आरोप रोहित पवार करतायत. या आरोपांनंतर परळीत धनंजय मुंडे समर्थक आक्रमक झालेत. त्यांनी बीड बंदची हाक दिली. रोहित पवारांनी परळीत इतकं लक्ष का घातलंय या प्रश्नावर सध्या चर्चा सुरू झाली आहे. परळी खून प्रकरणाला राज्य पातळीवर चर्चेत आणण्याचे प्रयत्न रोहित पवारांचे आहेत. हे प्रकरण CBI कडे वर्ग करण्याची मागणी रोहित पवारांनी केली आहे. ते म्हणालेत, परळीमध्ये जे मर्डर प्रकरण झालंय असं म्हटलं जातंय की त्याच्या मागे वाल्मिक कराडांच्या काही लोकांचा हात आहे. याच्यामध्ये बबन गीतेंचं नाव घेतलं. दोन लोकांना गोळ्या लागल्या, दुर्दैवाने एकाचा मृत्यू झाला, दुसरा जखमी आहे. जखमीने स्टेटमेंट दिलं, त्यानुसार वाल्मिक कराडांच्या वर कलम टाकले गेलेत. याच्यामध्ये तिथले पोलीस सामान्य लोकांच्या बाजूने निर्णय घेत नाहीयेत, ते दबावात आहेत. एक प्रामाणिक पोलीस पाठवून चौकशी करावी. CID कडे हे प्रकरण द्या किंवा CBI ला प्रकरण द्या, पण याच्यामध्ये निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. अशी प्रकरणं परळीत वारंवार घडतायत, ती थांबवली पाहिजेत असं रोहित पवार म्हणतायत. अजित पवारांनी जुलै 2023 मध्ये बंड केलं. राष्ट्रवादी खुर्द आणि राष्ट्रवादी बुद्रुक अशी विभागणी झाली. यानंतर शरद पवारांनी राज्यभर दौरे केले, बीडमध्ये सभा घेतली. अजित पवारांना साथ देणारे दादांचे कट्टर समर्थक अशी धनंजय मुंडेंची ओळख. दादांच्या बंड घडवण्याला धनंजय मुंडेच जबाबदार आहेत अशी धारणा अनेकांची आहे. याला कारणीभूत ठरतो तो धनंजय मुंडेंचा राजकीय प्रवास. गोपीनाथ मुंडेंचे पुतणे असलेले धनुभाऊ ही भाजपत वाढले. भाजप युवा मोर्चात त्यांनी चांगलं काम केलं होतं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडेंची मैत्री मजबूत मानली जाते.
2019ला विधानसभेचा त्रिशंकू निकाल लागला. यावेळी अजितदादांनी 72 तासांचं सरकार स्थापन केलं. पहाटेची शपथविधी घेतली. त्यावेळी फडणवीस आणि दादांना जोडणारा दुवा धनुभाऊ होते. राष्ट्रवादीत गेल्या वर्षी दुसऱ्यांदा फूट पडली. यावेळीही फडणवीसांसोबत दादांचं सूत जुळवलं ते धनुभाऊंनीच अशी चर्चा झाली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दादांवर थेट टीका करण्याचं धाडस ना सुप्रिया सुळेंनी केलं ना रोहित पवारांनी. मात्र धनंजय मुंडे हे पवार कुटुंबियांच्या निशाण्यावर राहिलेत. लोकसभा निवडणूक येईपर्यंत तर शरद पवारांनीही टीकेची तोफ डागली. छोट्या समाजातील माणूस म्हणून पवारांनी धनुभाऊंचा उल्लेख केला. मुंडे विरुद्ध पवार हे राजकारण महाराष्ट्राला नवं नाहीये. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंपासून हा लढा सुरू आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर हा लढा अधिक तीव्र झाला. बीड लोकसभेत राष्ट्रवादीने जोर लावला. मुंडे बंधू भगिनींनी ही लढत प्रतिष्ठेची बनवली होती, तर यात पंकजा मुंडेंचा पराभव झाला. बीडवरील मुंडेंची पकड सुटल्याची चर्चा सुरू झाली. पहिल्या धक्क्यातून अजूनही धनंजय मुंडे सावरत आहेत. अशात परळीतील स्थानिक राजकारणातही रोहित पवारांनी लक्ष घालायला सुरुवात केली आहे. बबन गीतेंना जवळ केलं, त्यांना ताकद दिली जाते. पंकजा मुंडेंच्या हातून बीड लोकसभा निसटली. परळी विधानसभेत धनुभाऊंना नारळ देण्याच्या तयारीत सध्या रोहित पवार आहेत. अशात खून प्रकरणामुळे टीकेची आयती संधी चालून आली आहे. रोहित पवारांनी याला चांगलंच लावून धरले. वाल्मिक कराडांच्या आडून धनंजय मुंडेंचं नाव या प्रकरणात गोवलं जात असल्याची सध्या चर्चा आहे. एकीकडे रोहित पवारांनी वाल्मिक कराडांवर गंभीर आरोप केले, दुसरीकडे जयंत पाटील हे वाल्मिक कराडांचं कौतुक करत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत. शिवाय रोहित पवारांचे वाल्मिक कराडांसोबतचे फोटो फेसबुकवर फिरतायत. यालाही रोहित पवारांनी उत्तर दिले. ते म्हणालेत, धनंजय मुंडे आमचे सहकारी होते, त्यांच्यासोबत माझे अनेक फोटो आहेत. धनंजय मुंडेंसोबत मी फोटो काढायचो तेव्हा त्यांच्यासोबतची अनेक लोक माझ्यासोबत फोटो काढायची. धनुभाऊंसोबत फिरणारे ते लोक होते म्हणून आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढले. धनुभाऊंसोबत फोटो काढताना वाल्मिक कराडांसोबत फोटो काढला, धनुभाऊंकडे बघून आम्ही ते फोटो काढले. आज तेच फोटो व्हायरल करत असतील तर मी काय करणार? याच्यामध्ये मी स्पष्टपणे बोलतो आहे, तिथलं वातावरण अतिशय बिकट आहे. गुंडागर्दी वाढली आहे. कमिशन छोट्या छोट्या गोष्टींसाठी घेतलं जातं. परळी शहरात फक्त बिलं काढली जातात, कामं होत नाहीत. या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देण्याची गरज आहे, असं रोहित पवार म्हणतायत. रोहित पवार हे मूळचे बारामतीचे आहेत. ते नगर जिल्ह्यातील कर्जत जामखेडमधून आमदार आहेत. अशात रोहित पवार बीडच्या परळीत जास्त लक्ष घालतायत. धनंजय मुंडेंची आणि परळीची बदनामी करतायत, असा सूर परळीतील धनुभाऊ समर्थकांचा आहे. या पार्श्वभूमीवर बंदचीही हाक देण्यात आली होती. रोहित पवार परळीच्या जनतेला बदनाम करतायत. एक युवा सरपंच गेला, त्याच्या कुटुंबाचं सांत्वन करण्याऐवजी गलिच्छ राजकारण करतायत. हे थांबवण्यासाठी आम्ही बंदचं आवाहन केलं, याला चांगला प्रतिसाद मिळतोय, अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली. या दरम्यान धनंजय मुंडे नेमकी काय भूमिका घेतात, ते रोहित पवारांना उत्तर देणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.